आहे, सध्या राज्यात कसं आरक्षण आहे? राज्यामध्ये सध्या 52% आरक्षण आहे. त्यातलं 2% जे आरक्षण आहे ते नोकरीमध्ये फ्लोटिंग आहे, ते शिक्षणात नाही आहे. शिक्षणात 50%च आहे. आणि जे नोकरीमध्ये फ्लोटिंग आहे त्याला SBC 2% category म्हटलेलं आहे. आता राज्यात आरक्षण कसं आहे? अनुसूचित जाती म्हणजे SC 13%, अनुसूचित जमाती ST म्हणजे 7%, SC ST म्हणून 20% बाजूला काढा. जे घटनेनं अभिप्रेत सामाजिक आरक्षण की जे विधानसभेलाही राखीव मतदारसंघाच्या रूपात आहे आणि लोकसभेलाही राखीव मतदारसंघाच्या रूपात ते आरक्षण आहे. मग OBC मध्ये 19% ज्या कोणत्या ज्या प्रगत OBC जाती आहेत, मागास जाती आहेत, ज्यांना इतर मागास जाती म्हणतो, ज्या अति पिछड्या नाही आहेत OBC मध्ये, ज्यांचं प्रतिनिधित्व सायझेबल आहेत, ज्यामध्ये माळी आहेत, तेली आहेत, कुणबी आहेत, अशा जातींमुळे 19% OBC. पण त्याच 19% OBCच्या जातींना सोबत विमुक्त जाती 3% म्हणजे VJ 3%, त्यानंतर NTB 2.5%, ज्या अतिमागास जाती आहेत OBC मधल्या 2.5%, NTC Dhangar समाजाला 3.5% NTC म्हणून आरक्षण दिलेलं आहे आणि NTD Vanjari समाजाला 2% आरक्षण दिलेलं आहे. म्हणून सध्या OBCची जी टक्केवारी काढली जाते आहे ती टक्केवारी 30% भरते आणि त्यात जर का SBC 2% धरले तर ती 32% अशी OBCची टक्केवारी काढली जाते. पण ढोबळमानानं 19% जी प्रगत जाती OBC मधल्या आणि VJ, NTB, NTC, NTD धरून 30% होते. आता हे जे आरक्षण आणि कॅटेगरायझेशन maharashtra सरकारने वेळोवेळी केलेलं आहे, याच्या विरोधात मुंबई हायकोर्टामध्ये याचिकाकर्ते बाळासाहेब सराटे यांनी गेल्या वर्षी मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर खंडपीठाकडनं ती आता हायकोर्टात आलेली आहे मुंबईच्या, आणि तिथे Chief Justice of Mumbai High Court Devendra Kumar Upadhyay यांनी राज्य सरकारला आदेश दिला की तुम्ही महाराष्ट्रामध्ये जे OBC आरक्षण आहे ते कशा पद्धतीनं लागू होतंय, कोणाला लागू होतंय या बाबतीत शपथपत्र म्हणजेच ॲफिडेव्हिट द्या. त्याचं उल्लंघन होतंय, 2 वेळा उल्लंघन झालं, शेवटी शेवटचा निर्वाणीचा इशारा दिला की तुम्ही ॲफिडेव्हिट द्या. बाळासाहेब सराटे जे याचिका करते आहेत OBCच्या आरक्षणाच्या विरोधात, त्यांची मागणी काय? त्यांची मागणी अशी आहे, 2001चा जो आरक्षण कायदा आहे राज्यातला, ज्यामध्ये SC ST सह OBC, VJNT, SBC यांचं प्रमाण निश्चितीकरण केलंय, म्हणजे SC ST 20% बाजूला काढा आणि मग बाकीचे जे OBC, VJNT, SBC यांचे प्रमाण जे निश्चित केलंय 32%, तो रद्द करा, ही एक मागणी. त्याच्यासोबत दुसरी मागणी आहे, 23 मार्च 1994चा जो GR निघाला की ज्या GR अन्वये वंजारी समाजाला NTDचं 2% आरक्षण दिलेलं आहे तेही रद्द करा, तोही GR रद्द करा. म्हणजे 2001चा आरक्षण कायदा आणि 1994चा GR हा रद्द करा, म्हणजेच ओबीसी आरक्षणाला स्थगिती द्या, अशी ती याचिका आहे जी दाखल झाली आहे. त्यावरती 2-3 सुनावण्या झालेल्या आहेत आणि मुंबई हायकोर्टाचे चीफ जस्टिस देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी राज्य सरकारला शपथपत्र दाखल करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार जी आता लेटेस्ट आणि ग्रेटेस्ट ब्रेकिंग न्यूज आलेली आहे ती ही आहे की आता सुनावणी जी आहे ती 7 फेब्रुवारीला मुंबई हायकोर्टात आहे. ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती द्यावी 7 फेब्रुवारी म्हणजेच नाही म्हटलं तरी पुढच्या 10 दिवसावरती आली आहे. 8 डिसेंबरला राज्य सरकारनं राज्य मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून प्रतिज्ञापत्र हे मुंबई हायकोर्टामध्ये ओबीसी आरक्षणाच्या निमित्तानं दिलेलं आहे, पण त्यात कोणताही पुरावा नाही, जोडपत्र जोडलेलं नाही आहे. ही बाब आता अशी मोठी आहे की यामध्ये ओबीसी आरक्षणाचा फेर आढावा घ्या किंवा अनेकांना जे दिलं गेलेलं आहे ते एवढं का दिलं, त्यांच्या जातीचं तेवढं प्रमाण आहे का, त्या तुलनेमध्ये जास्त आरक्षण दिलं गेलेलं आहे. कारण दबक्या आवाजात अशी चर्चा नेहमी असते की महाराष्ट्रामध्ये माळी समाजाची जेवढी संख्या आहे त्यापेक्षा जास्त आरक्षण ते घेत आहेत आणि त्यामुळे माळी समाज हा तुलनात्मक दृष्ट्या मराठा समाजापेक्षाही प्रगत आणि श्रीमंत झाला आहे, अशी भावना मराठा समाजामध्ये आहे. manoj jarange पाटीलच बोलून दाखवले. तर त्यामुळं छगन भुजबळ असतील, अन्य ओबीसी नेते आहेत, हे अगतिक झालेले आहेत की इकडं मुंबई हायकोर्टामध्ये ओबीसी आरक्षणाला राज्यातल्या स्थगिती द्या असा खटला उभा झालेला आहे. राज्य सरकारनं वाया राज्य मागासवर्ग आयोग यांच्या माध्यमातून ॲफिडेव्हिट सादर केलेला आहे 8 डिसेंबरला. 7 फेब्रुवारीला पुढच्या सुनावणी होते आहे, तिथं राज्य सरकारने नीट बाजू नाही मांडली तर आहे ते राज्यातलं ओबीसीचं आरक्षण हे अडचणीत येऊ शकतं. प्लस आता या अधिसूचनाच्या माध्यमातून सरळ सरळ राज्य सरकारने इच्छाशक्ती दाखवली की मराठा समाजाला आम्ही कुणबी प्रमाणपत्र देऊन सध्याच्या एक्झिस्टिंग ओबीसी कोट्यामध्ये घालतोय, मग अशा वेळेस आम्ही करायचं काय, असा तो त्रागा आहे. लक्षात घ्या, राज्य मागासवर्ग आयोगातनं 4 राजीनामे झाले होते गेल्या 1.5 महिन्यामध्ये. त्यातला एक राजीनामा ज्यांनी दिला प्राध्यापक लक्ष्मण हाके, ते तर आत्ता या अधिसूचनेच्या विरोधात manoj jarange पाटलांच्या विरोधात कोर्टात जाण्याची भाषा करतायत आणि ते अगतिक झालेले आहेत. केवळ छगन भुजबळ नाही तर जे जे म्हणून ओबीसी आरक्षणावर काम करतायत किंवा त्याशी संबंधित आहेत ते सगळेच नेते महायुती सरकारलाही प्रश्न विचारतायत, manoj jarange पाटलांनाही प्रश्न विचारतायत. आणि एकूण आता यामध्ये काय झालंय, भाजपकडे ओबीसी वोट बँक गेली असं वाटत असतानाच ओबीसी उद्या भाजपलाच ज्या विचारतील की काय, आणि म्हणून मग आता सारवासारवीची भाषा खूप सुरू झालेली आहे. अगदी काल आपण बघितलं की देवेंद्र फडणवीसांनी जोवर भाजप सत्तेत आहे राज्यामध्ये तोवर ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची ग्वाही पुन्हा एकदा दिलेली आहे. आणि ही जी अधिसूचना आहे, ज्यांच्या कुणबी नोंदी आढळतील तेही पितृसत्ताक सगळे सोयऱ्यांमध्ये, नातेवाईकांमध्ये रक्ताच्या, तेही वडिलांकडल्या, त्यांनाच ते मिळणार आहे, तेव्हा निश्चिंत राहा, असं वारंवार देवेंद्र फडणवीसांना सांगावं लागतंय. आणि म्हणूनच आपण हे समजू शकतो की हा जो प्रश्न आहे मराठा विरुद्ध ओबीसी हा कसा पेटला असेल.